आज बनवूया गणपती बाप्पासाठी अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक. नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये एक चमचा खसखस भाजून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटे ठेवल्यानंतर लगेच काढून घ्यायची आहे. यानंतर याच पॅनमध्ये दोन वाट्या खोवलेले खोबरे चांगले असे गरम करून घ्यायचे आहे. यातले मॉइश्चर कमी करून घ्यायचे आहे. यामध्ये आता त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा आहे. हा गूळ बारीक करून घेतलेला असावा. दोन वाटी खोबरं तर त्याचे प्रमाण एक वाटी गूळ असे ठेवायचे आहे. गूळ विरघळेपर्यंत हे खोबरे आपल्याला चांगले असे गरम करून घ्यायचे आहे. यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे भाजून घेतलेली आणि बारीक करून घेतलेली ही खसखस, दोन टेबलस्पून ड्रायफ्रूट्स, दोन चिमूट जायफळ पावडर, एक टीस्पून वेलची पावडर घालून हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे. याचा चिकटपणा कमी होईपर्यंत गरम करून घ्यायचे आहे. आता आपले मोदकाचे सारण तयार झाले आहे. आपण आता उकड तयार करून घेऊया. गॅसवर जाड बुडाचे पातेले ठेवले आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असे एक वाटी दूध आणि पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. एक चमचा पातळ करून घेतलेले तूप, अर्धा चमचा मीठ घालून उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी तांदळाचे पीठ घालायचे आहे. हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. लाकडी उलथणे अथवा लाटण्याने हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि याला दोन ते तीन मिनिटे वाफ येऊ द्यायची आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिटे वाफ येऊ देऊ. आता ज्या चाळणीमध्ये मोदकांना वाफ घ्यायची त्या चाळणीमध्ये ओले करून घेतलेले पांढरे स्वच्छ असे कापड ठेवायचे आहे, त्यामुळे मोदक खाली चिकटणार नाहीत. आता उकड थोडीशी थंड झाली आहे, परातीमध्ये घालू आणि ती चांगली मळून घेऊ. ही उकड जेवढी आपण जास्त मळून घेऊ तेवढे मोदक अगदी हलके फुलके आणि छान होतात. पाण्याचा हात लावत लावत ही उकड दोन ते तीन मिनिटे चांगली मळून घ्यायची आहे. उकड आता मळून अशी छान तयार झाली आहे. आपण मोदक तयार करायला घेऊया. ही उकड वरनं सुकू नये म्हणून याच्यावर झाकण ठेवून देऊ. बोटांना लावण्यासाठी इथे दोन चमचे तांदळाची पिठी घेतली आहे. आता लिंबा एवढा उकडीचा गोळा घेतला आणि तो आधी हाताने चांगले मळून घेतला आहे. छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. मध्ये मध्ये बोटांना ही उकड चिकटू नये म्हणून तांदळाचे पीठ बोटाला लावून घ्यायचे आहे. पारी तयार झाली आहे. यामध्ये आता हे मोदकाचे सारण भरून घेऊ आणि बोटाच्या चिमटीने याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटाच्या चिमटीमध्ये हे पीठ पकडायचे आहे आणि त्याची कळी तयार करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने जास्तीत जास्त कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. ही कळी अगदी खालीपर्यंत तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जास्तीत जास्त कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथे मोदकाच्या सर्व कळ्या तयार करून झाल्या आहेत. ह्या कळ्या एका साईडने करून हा मोदक आतल्या बाजूने दाबत दाबत हा वरच्या साईडने बंद करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने छान असे टोक तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सुबक असा मोदक इथे तयार झाला आहे. हा मोदक आता आपण चाळणीवर ठेवून देऊ. मी इथे सारण आधी भरून मग कळ्या पाडल्या आहेत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आधी कळ्या पाडून नंतर सारण भरू शकता. तसाही मोदक मी इथे एक करून दाखवला आहे. आता या मोदकामध्ये मी आधी कळ्या तयार करून घेतल्या आहेत. सर्व कळ्या तयार करून झाल्यानंतर त्याची अशी छान वाटी तयार होते आणि त्यानंतर मी याच्यामध्ये सारण भरत आहे. तुम्ही पाहू शकता कळ्यांची छान अशी वाटी तयार झाली आणि या वाटीमध्ये आता आपण सारण भरूया. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता. आता या कळ्या जवळ घेत घेत मोदक तयार करून घ्यायचा आहे. हा मोदक आता बंद करून घ्यायचा आहे. याला छान असे टोक तयार झाले. छान असा मोदक इथे तयार झाला आहे. मोदक तयार करण्याची आणखीन एक पद्धत आपण पाहूया. इथे लिंबा एवढा गोळा पोळपाटावर लाटून घेतला आहे. पुरीपेक्षा थोडासा बारीक असा लाटून घ्यायचा आणि याच्यामध्ये सारण भरून हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. यातली कोणती पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीनुसार तुम्ही मोदक तयार करू शकता. हा मोदकही खूप सुबक आणि छान होतो. आपल्याला योग्य पद्धत जी वाटेल त्या पद्धतीने आपण मोदक तयार करून घेऊ शकता. सर्व मोदक आता इथे तयार करून झाले आहेत. दोन वाट्या नारळामध्ये एकूण मोठ्या साईजचे अठरा मोदक तयार झाले आहेत. आता या सर्व मोदकांवर दुधात भिजवलेल्या केशरच्या काड्या लावून घेऊ, त्यामुळे मोदक आणखीनच छान दिसतील. पातेल्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवले होते, त्यावर आता ही मोदकांची चाळण ठेवून पंधरा मिनिटे वाफवून घेऊ. बघा, पंधरा मिनिट झाले आहेत आणि आपले मोदकही वाफवून झाले आहेत. किती सुंदर मोदक इथे तयार झाले आहेत. किती सोपी पद्धत आहे. आपल्यालाही जर ही पद्धत आवडली तर आपण या पद्धतीने मोदक करू शकता आणि बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. याच्यामध्ये तूप घातल्यानंतर याची चव आणखीनच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.